नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये आज आपण भरल्या वांग्याची भाजी तयार करणार आहे. हे मसाला वांग आहे, छान असं खमंग होणार आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. असे मी छान काटेरी वांगे घेतलेले आहेत. याचे काटे थोडेसे काढून घ्यायचे आणि देठ थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे वांग पटकन शिजतं. अशा पद्धतीने मी एक पाव असे वांगे घेतलेले आहेत. याचे पूर्ण काटे काढून घेते आणि देठ कट करून घेते. मधनं याला असे 4 काप द्यायचेत आणि किडकं वांगं असलं तर ते आपण बाजूला काढून ठेवायचं. हे एका पाण्यात असे टाकायचं आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वांगं आपलं काळं पडणार नाही. त्यानंतर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात मी थोडंसं खोबरं टाकत आहे आणि 1 चमचा त्यात तेल टाकायचं आणि खोबरं खमंग लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजत असताना किंवा इतर कुठलेही मसाले भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मध्यम गॅसवर छान खमंग होईपर्यंत खोबरं लाल आपण भाजून घेऊ. मी साधारण पाव इंच एवढा खोबऱ्याचा तुकडा घेतला होता, त्याचा किस तयार केला आणि ते खमंग असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं काळपट लाल होईपर्यंत आपण खमंग असं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपली कढई गरमच आहे. त्या कढईत मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढी चना डाळ घेतलेली आहे. ती देखील आपण खमंग लाल होईपर्यंत भाजून घेऊ. चना डाळीमुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्ही नक्की एकदा चना डाळ टाकून भाजी तयार करून बघा, सगळ्यांना फार आवडेल. आपली डाळही आता खमंग छान भाजून झाली आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि इतर मसाले देखील आपण याचप्रमाणे भाजून घ्यायचे आहेत. आपली संपूर्ण डाळ आपण काढून घेतली आणि ते डाळी जेवढी आपण डाळ घेतली होती तेवढ्याच प्रमाणात आपण धने घेतलेले आहेत. धने देखील आपण खमंग भाजून घेऊ. धने भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, धने झटपट असे भाजले जातात, कारण की आता कढई पण छान तापलेली आहे आणि डाळ भाजायला बराच वेळ लागला होता, त्या मानाने धने पटकन भाजले जातात. त्यानंतर आपण कांदा टाकून घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा छान तांबूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकल्यामुळे आपल्या कांद्याला पटकन असा ओलसरपणा येतो आणि तो पटकन भाजलेही जातो. कांदा खमंग लाल भाजत आला की आपण त्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यांची मी देठं काढून घेतली आणि मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अर्धा इंच मी आल्याचा तुकडा देखील घेतला आहे, तो सुद्धा आपण कांदा आणि हिरव्या मिरचीसोबत टाकून द्यायचा आणि छान भाजून घ्यायचा. म्हणजे कांद्यासोबत हिरवी मिरची, लसूण आणि आलंही छान भाजलं जातं. अशा प्रकारे आपला वांग्यासाठी लागणारा सगळा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. म्हणजे आता हा भाजून झाला की थोडासा कोमट करून घ्यायचा आणि मग आपण हा मिक्सरच्या पॉटवर बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही असाच जर गरम गरम वाटलात तर हातावर वाफ येऊ शकते, त्यामुळे थोडासा कोमट होऊ द्या आणि नंतरच हा मसाला सगळा मिक्सरच्या पॉटवर वाटून घ्या. मसाला वाटत असताना पाणी एकदम कमी प्रमाणात टाका, कारण की जर मसाल्यात जास्त पाणी टाकून वाटला तर तो चटचट शिजतो आणि असं कढईत पूर्ण पसरतो आणि त्याचं तेलही एवढं सुटत नाही, त्यामुळे थोडंसं कमी पाणी टाकूनच मसाला छान वाटून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपलं छान कोमट झालं आहे. आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. त्यात थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे. ही देठासहित मी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं जिरं मी यात ॲड करत आहे आणि यात मी गरम मसाला ॲड करत आहे. तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. बरं, गरम मसाल्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, ती तुम्ही नक्की बघा. आपला मसाला वाटून झाला आहे. आता मी अर्धी वाटी एवढं तेल या कढईत टाकून घेते. मसाला भाजण्यासाठी आपण जी कढई घेतली होती तीच कढई आपण भाजीसाठी वापरत आहे. आपलं मसाल्याचं वाटण छान बारीक करून घेतलं. आता आपण पूर्ण वाटण या तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि वाटण छान परतून घेऊ. वाटण परतून घेण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनटं एवढा वेळ लागतो. साईडनं कढईला तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं वाटण छान परतलं गेलं. असं केल्यामुळे भाजीला छान खमंग अशी चव येते आणि तेलसुद्धा छान सुटतं. आता आपण मसाला छान परतून घेत आहोत. मसाला थोडा आपला परतून झाला की आता आपण यात वांगे टाकून घ्यायचे आणि परत मसाल्यासोबत वांगे छान परतून घ्यायचे. असं केल्यामुळे वांग्याला छान वाफ बसते आणि मसाल्याची चवही छान येते आणि वांगे पटकन शिजतात देखील. बरं, एका गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण की आपण भाजी तयार करण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करणार आहे. थंड पाण्यात जर आपण भाजी करायला घेतली तर भाजी शिजायला खूप वेळ लागेल आणि वांगे कधीकधी पटकन शिजत देखील नाही. बरं, फ्रीजमध्ये ठेवूनही वांगे तुम्ही वापरू नका. फ्रीजमध्ये ठेवलेले वांगे पटकन शिजत नाहीत आणि ते कच्चेच राहतात. आता आपण यात पाणी टाकून घेऊ आणि भाजीला छान दणदणीत अशी उकळी काढून घेऊ. भाजीला उकळी आली, थोडंसं वांगं शिजलं की आपण मग त्यात मीठ टाकायचं. आधीच जर मीठ टाकलं तर वांगं शिजत नाही. अशा पद्धतीने आपली मस्त मसाला वांग्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच गावरान चवीची आणखी कुठली रेसिपी तुम्हाला बघायची हे कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटमुळे मलाही कळेल की तुम्हाला काय बघायचं आहे आणि कुठली रेसिपी करण्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे. धन्यवाद.